नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण शासनाच्या निरनिराळ्या कल्याणकारी योजनांची माहिती पाहतच असतो. त्याचप्रमाणे आज आपण प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेची माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे ते बघणार आहोत. निकष काय आहेत, अटी कोणत्या आहेत, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे, कोणती कागदपत्रे लागणार आहेत, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण या योजनेचे उद्देश पाहणार आहोत. तर पहिला आहे गर्भवती महिलांना आर्थिक मदत देऊन नवजात जन्मलेल्या बालकाला कुपोषित होण्यापासून वाचवणे. दुसरं आहे गरोदरपणात सुद्धा काम करणाऱ्या मातेला तिच्या वेतनाची नुकसानी भरपाई देणे. तिसरं आहे त्यामुळे गर्भवती मातेला बालाच्या प्रसूतीपूर्व आणि बालाच्या प्रसूतीनंतर तिला आराम मिळेल. चौथा आहे गर्भवती महिला आणि तिच्या बालाच्या प्रसूतीदरम्यानचे मृत्यूचे प्रमाण कमी करणे. पाचवा आहे बाल कुपोषणाचा दर कमी करणे. सहावा आहे देशात निरोगी आरोग्यपूर्ण बालके जन्माला येतील. हे झाले त्यांचे उद्देश. आता आपण या योजनेचे वैशिष्ट्य पाहणार आहोत. तर पहिला आहे, ही योजना जानेवारी दोन हजार सतरामध्ये सुरू करण्यात आली आहे. ही एक केंद्र पुरस्कृत योजना आहे. दुसरं आहे, ही योजना महिला आणि बाल विकास मंत्रालयाद्वारे चालवली जात आहे. तिसरं आहे, या योजनेअंतर्गत केंद्र शासनाचा साठ टक्के व राज्य शासनाचा चाळीस टक्के सहभाग आहे. चौथा आहे, या योजनेअंतर्गत दिली जाणारी लाभाची रक्कम लाभार्थी महिलेच्या बँक खात्यात डी बी टीच्या सहाय्याने जमा करण्यात येते. पाचवा आहे, या योजनेमुळे गर्भवती महिलेचे जीवनमान सुधारण्यास होऊन त्यांना निरोगी जीवन लाभेल. सहावा आहे, या योजनेअंतर्गत पहिल्या अपत्यासाठी गरोदर असणाऱ्या सर्व पात्र गर्भवती महिला आणि स्तनदा माता या योजनेसाठी पात्र असतील. सातवा आहे, राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांच्यामार्फत प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. आठवा आहे, ही योजना पहिल्या अपत्यापुरतीच मर्यादित असून या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. नववा आहे, या योजनेत दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेवरील सर्व गर्भवती महिला लाभार्थ्याचा समावेश असेल. ही झाली त्याची वैशिष्ट्ये. आता आपण या योजनेसाठी लाभ कोणाला मिळणार आहे ते पाहणार आहोत. तर पहिला आहे, या योजनेसाठी पहिल्या मुलासाठी गरोदर असणाऱ्या महिला आणि स्तनपान करणाऱ्या माता पात्र असतील. दुसरं आहे, या योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेवरील महिलांना घेता येईल. तिसरं आहे, या योजनेचा लाभ एखाद्या महिलेचा नैसर्गिक गर्भपात झाला असेल किंवा मृत बाल जन्माला आले असेल अशा वेळीही तिला दिला जाईल.
चौथा आहे, या योजनेचा लाभ केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये नियमित नोकरी करत असलेल्या गरोदर व स्तनपान करणाऱ्या माता घेऊ शकतात. आता आपण या योजनेचे लाभाचे टप्पे पाहणार आहोत. तर या योजनेचा पहिला हप्ता एक हजार रुपये हा मासिक पाळीच्या शेवटच्या तारखेपासून दीडशे दिवसात गर्भधारणा नोंदणी केल्यानंतर लाभार्थी महिलेच्या खात्यात जमा केला जाईल. दुसरा आहे, या योजनेचा दुसरा हप्ता दोन हजार रुपये हा गर्भधारणेचे सहा महिने पूर्ण झाल्यानंतर लाभार्थी महिलेच्या खात्यात जमा केला जाईल. तिसरा आहे, या योजनेचा तिसरा हप्ता दोन हजार रुपये प्रसूतीनंतर झालेल्या अपत्याची जन्मनोंदणी व बालकाचे प्राथमिक लसीकरणाचा जन्मता एक मात्रा B C G, O P V अथवा समतुल्य लसीकरण पूर्ण झाल्यावर लाभार्थी महिलेच्या खात्यात जमा केला जाईल. चौथा आहे, या योजनेतील लाभार्थी महिलेची शासकीय रुग्णालयात प्रसूती झाल्यास त्यांना जननी सुरक्षा योजनेअंतर्गत जर ग्रामीण भागात असेल तर सातशे व शहरी भागात असेल तर सहाशे रुपये दिले जातील. आता या योजनेसाठी पात्र कोण असणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर पहिलं आहे, या योजनेचा लाभार्थी भारताचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. दुसरा, या योजनेचा लाभ लाभार्थ्याला एकदाच मिळू शकतो. तिसरा आहे, या योजनेत गर्भपात किंवा मृत जन्माच्या बाबतीत लाभार्थी त्यांच्या उर्वरित हप्त्यासाठी पात्र असेल. चौथा आहे, या योजनेचा प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत गर्भवती आणि स्तनदा महिला अर्ज करू शकतात. पाचवा आहे, या योजनेत गरोदर व स्तनदा पाचवा आहे या योजनेत गरोदर व स्तनदा अंगणवाडी सेविका महिला अर्ज करू शकतात. सातवा आहे, या योजनेतील लाभार्थीचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. आता या योजनेचे कागदपत्रे पाहणार आहोत. पहिला आहे, महिलेने स्वतःची आणि तिच्या पतीची रीतसर स्वाक्षरी असलेले हमीपत्र. दुसरा आहे मोबाईल नंबर. तिसरा आहे बँक खाते. चौथा आहे एम सी पी कार्ड. पाचवा आहे लाभार्थी आणि तिचा पती यांचे आधार कार्ड. सहावा आहे दारिद्र्य रेषेखाली असलेला पुरावा. सातवा आहे ईमेल I D. आठवा आहे रहिवासी दाखला. नववा आहे पासपोर्ट आकाराचे फोटो. हे सगळे कागदपत्रे असणे आवश्यक आहेत. तर मित्रांनो, या योजनेची माहिती तुमच्या परिसरातील महिलांना द्या. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या महिला गरोदर असतील त्या या योजनेचा लाभ घेऊ शकतील. धन्यवाद.